बाणस्तारी अपघात प्रकरणी आपचे नेते अमित पालयेकर यांचा जामीन अर्ज रद्द करण्यासंबंधी गुन्हा अन्वेषण विभागानं न्यायालयात केलेल्या अपीलवर सोमवारी सुनावणी होणार आहे. गेल्या वर्षी त्यांना जामीन मंजूर करताना न्यायालयानं घालून दिलेल्या अटींचे उल्लंघन केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. शुक्रवारी झालेल्या सुनावणी दरम्यान पालीयेकर यांचे वकील नितीन सरदेसाई यांनी हे आरोप राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा युक्तिवाद केला.
आज आर्ग्युमेंट आशिल्ले on application for cancellation of bail आनी पुलिसांची केस की आमी बेलाचे जे टर्म्स एंड कंडिशन्स आशिल्ले ते वायलेट केल्या म्हणून. पुलीस म्हणटा की आमी परमिशन मागिल्लें फ्रांसाक वचपाक, पूण तांचें इन्वेस्टिगेशन दाखयता की फ्रांसाक गेल्या पूण थंयचे मागीर आमी आनी कडेन बाकीचे देशांनी भोंवले म्हणून. सो ते म्हणटा कोर्टाचे परमिशना शिवाय आमी वचूंक शकनाशिल्ले. आतां फर्स्ट एंड फॉरमोस्ट सांगपाचें म्हणजे हें पॉलिटिकल वेंडेटा. ती जी ऑर्डर अशे तरेची पास जाल्या ते म्हणटा आनी आमी वायलेट केला म्हणटा, तातूंत कांयच तत्व ना. इतलेच खातीर की कोर्टान जेन्ना ओरिजिनल बेल ग्रांट केल्ली आमकां, कोर्टान इतलेंच सांगिल्लें आमकां की तुमी परमिशना शिवाय इंडियेचे भायर वचचे ना. ऑर्डर पळय, परमिशना शिवाय इंडियेचे भायर वचचे ना. ऑर्डर अशी नाशिल्ली की तूं फ्रांसाकूच वतलो ऑर दुबायूच वतलो, अशी नाशिल्ली. इंडियेचे भायर वचूंक शकना. सो आतां आमी एप्लिकेशन केलें की आमकां भायर वचपाक दी आनी हें एप्लिकेशन फाटीं केल्लें आमी. ते एप्लिकेशनान प्रॉसिक्युशनान ओपोज सुद्दां केलें ना.
ओके.
आनी आज मागीर ते कोर्टान ती ऑर्डर ग्रांट केली. ती ऑर्डर म्हणटा आमकां की तुमी आतां वचूंक शकता म्हणून. आतां वचूंक शकता जाल्यार वायलेशन खंय जालें? ओरिजिनल ऑर्डर म्हणीत ना की आमी फ्रांसाकूच वचूं जाय नाजाल्यार दुबायूच वचूं जाय म्हणून. सो आमी खंय वचूं? ऑर्डर इतलेच म्हणटाली की इंडिया सोडून वचूंक सोदता जाल्यार आपलें परमिशन घे, मागीर खंय वच तूं, इतलेंच. हें सगळें पॉलिटिकली मोटिवेटेड. तो पॉलिटिशन जो म्हजो क्लायंट, ताणें खूब बोवाळ केल्लो आसा की हो गोवोरमेंट सारको चलना आनी पुलीस सारकें आपलें काम करिना. सो पुलिसांक एक निमित्त मेळ्ळें ताका सातयेर करपाक. तितलेंच एप्लिकेशन सोमारा ऑर्डरीक दवरल्या आनी चड करून फावराद जातली.
So before going out of the country तुमी परमिशन मागलेलें तेंचे कडेन?
परमिशन मागिल्लें आनी परमिशन
बट not specific की बाबा अमके कडेन वयता म्हणून.
ना ना, तशी ऑर्डरूच नाशिल्ली. ऑर्डर इतलेंच म्हणटाले न्ही आमकां की इंडियेचो भायर वतलो जाल्यार परमिशन घे, खंय भायर वतलो तें कोर्टाक नाका.